साहेब, या ठिकाणी तुमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उभा आहेत. त्यामुळे यानंतर महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचे माननीय माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना अशी विनंती करतो की कृपया त्यांनी या ठिकाणी आपले विचार या ठिकाणी मंचापुढे मांडावे आणि आमच्या सर्वची सर्व गोंदियावासियांना या ठिकाणी प्रभावित करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
आणि राजा भोज यांच्या स्मृतींना वंदन करतो. आजच्या नगर परिषद गोंदिया या प्रचार सभेला उपस्थित माझे सहकारी मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, माजी आमदार सहसराम करोटे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत कटरे, जिल्हा प्रमुख रमेश कुते, सुरेंद्र नायडू, जिल्हा संघटक राजू ठकरेले, कमलेश नशीने, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, सगळे लाडक्या बहिणी माझ्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत आणि लाडक्या भावांनो, लाडके भाऊ पण आहे, लाडक्या बहिणींची मेजॉरिटी जास्ती आहे. आणि या आजच्या निवडणुकीमध्ये मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. खरं म्हणजे हे गोंदिया म्हणजे राईस सिटी, राईस सिटी म्हणून याची ओळख आहे. इथं मनाने रईस म्हणजे श्रीमंत, मनाने श्रीमंत लोक राहतात आणि त्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, याचा मला विशेष आनंद आहे. आणि म्हणून माझ्या तमाम लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ शेतकरी सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पहिल्यांदा गोंदियामध्ये एवढी मोठी सभा होती आहे, इतनी बड़ी सभा पहली बार हो रही है, इसलिए मैं आप सभी लोगों का अभिनंदन करता हूं, आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूं.
विकासाचं पर्व, परिवर्तनाचं पर्व आता सुरू झालेलं आहे. परिवर्तन पाहिजे ना तुम्हाला? परिवर्तन पाहिजे, विकास पाहिजे. आणि मग म्हणून गोंदियावर भगवा फडकवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. शिवसेनेला मत म्हणजे धनुष्यबाणाला मत, शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, हे मी सांगायला आपल्याकडे आलेलो आहे. तुमच्या एका मताने नशीब पालटेल शहराचे. गोंदियाच्या मतदारांनो, दाबा बटन धनुष्य बाणाचे, हे मी सांगायला आलेलो आहे आपल्याला. आणि म्हणून गोंदियाचा विकास झाला पाहिजे म्हणून आपण डॉक्टर प्रशांत कटरे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. नगराध्यक्ष एक सुशिक्षित डॉक्टर आहे आणि हा स्वच्छ चारित्र्याचा आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आहे. आणि म्हणूनच एक नवीन चेहरा, पाटी कोरी आहे. आतापर्यंतचे लोक काय काय त्यांनी केलंय तुम्हाला माहित आहे, परंतु डॉक्टर प्रशांत कटरे एकदम नया फ्रेश कॅन्डिडेट आहे, बरोबर आहे. आणि डॉक्टर पण आहे. कोणाच्या पोटात दुखत असेल, कोणाला त्रास असेल, कोणाला जळजळ मळमळ असेल तो उसको भी दवा दे देना.
जड़ से निवारण.
और होम्योपैथी का है, बोले जड़ से निवारण करते हैं उसको, मुळासकट.
वैसे शहर शहर की भी समस्या.
आणि शहरातल्याच, मी डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन करतो. केलंय ना ऑपरेशन मोठं, काय असे इकडे बसलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला हे व्ही आय पी कल्चर जे आहे, हे व्ही आय पी कल्चर आपल्याला मोडून काढायचं आहे. आणि म्हणून या व्ही आय पी कल्चर आपल्याला सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आपल्याला आणायचे आहेत. आमचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन आला नसला तरी सुद्धा या तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहेत, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. काही लोकांनी त्याला विरोध केला, काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, परंतु तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, आम्ही ठरवलं आणि ती योजना सुरू केली आणि ती योजना आता सुरू झालेली आहे. तुमची ओवाळणी दर महिन्याला भेटते ना तुम्हाला, आणि म्हणून तुमची योजना कोणी माईकाला आला तरी बंद होणार नाही. लाडक्या बहिणीने इतिहास घडवलाय, इतिहास घडवलाय. या महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं बहुमत दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस जागा विधानसभेच्या आल्या नव्हत्या, त्या माझ्या लाडक्या बहिणींमुळे आल्या, लाडक्या भावांमुळे आल्या. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आम्ही तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही, तुम्हाला स्वतःच्या पायावर आम्ही उभं करणार, स्वतःच्या पायावर उभा करणार. छोटा मोठा व्यवसाय तुम्हाला करता येईल. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी लखपती झाल्या पाहिजे, लखपती यासाठी योजना आपण आणतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली ना, पचास पन्नास टक्के सूट दिली ना एस टी मध्ये आपण महिलांना. एस टी वाले म्हणाले अरे तो तोट्यामध्ये जाईल, लॉस मध्ये जाईल. मी बोलो करून तर बघूया. आणि पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे एस टी तोट्यात नाही गेली, नफ्यात आली, फायदा झाला. आणि आज माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या उच्च शिक्षणासाठी देखील आम्ही मुलींना शंभर टक्के फी मध्ये सवलत दिली. शेतकरी सन्मान योजना काढली, युवा प्रशिक्षण योजना सुरू केली. पण आशिष त्याच्यामध्ये थोडं अडचण आहे, युवा प्रशिक्षण मध्ये ते आपल्याला दूर करायची आहे, ते आपण केलं युवकांसाठी. अशा अनेक योजना आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून प्रशांत कटरे एक विश्वासू चेहरा आहे. तुमच्यावर किती लोक उभे आहेत? चौतीस चौतीस लोक जे उभे आहेत या सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि म्हणून चौतीसच्या चौतीस उमेदवारांना या ठिकाणी आपल्याला निवडून आणा. त्यांची नावं मी घेत नाही, परंतु जे आहेत त्या सगळ्यांना प्रत्येक उमेदवाराने नगराध्यक्षासाठी पण मत मागायचं आहे. एक मत आपल्यासाठी, दुसरं मत नगराध्यक्ष प्रशांत कटरे यांच्यासाठी मागणार ना आपण. प्रत्येकाने दोन दोन मतं मागायची आहेत. आणि म्हणून प्रशांत कटरे एकदम सुशिक्षित, सुसंस्कृत आणि एक सभ्य सज्जन उमेदवार आपल्या समोर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा विजय, मी एवढंच म्हणेन, शिवसेना का शेर आया है, शिवसेना का शेर आया, तू बाजू हट रे, यहां पर जीतने वाला है सिर्फ प्रशांत कटरे. यो वाघ तुम्हाला दिलाय आणि चांगला माणूस आहे, साधा आहे, सज्जन आहे. त्यांनी मला सांगितलं, बीमारी जड़ से हटा देंगे, लेकिन ये शहर का विकास भी जो है इतने दुर, दुरावस्था है, रस्ते नहीं, धूल है, पब्लिक टॉयलेट नहीं, गार्डन नहीं, पाणी नहीं, काही नाही. याचा इलाज पण बोलतो जड़ से मैं करूंगा, जड़ से. आणि म्हणून मी नगर विकास मंत्री आहे. मी यापूर्वी पण या गोंदियासाठी नगर विकास विभागातून पैसे दिलेले आहेत. पाणी पुरवठा योजना, भुयारी गटर योजना, रस्ते, दिवाबत्ती, कचरा, कचरे का डंपिंग है ना, कचरे कचऱ्याचा प्रकल्प, यासाठी देखील मी नगर विकास मंत्री असल्यामुळे निधी कमी पडू देणार नाही.
डंपिंग है, प्रोसेसिंग युनिट.
कचऱ्याचं आपल्याला प्रोसेसिंग युनिट करायचं आहे, कचरा मुक्त गोंदिया करायचा आहे, प्रदूषण मुक्त गोंदिया करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त गोंदिया करायचा आहे. आणि म्हणून यासाठी तुम्हाला परिवर्तन घडवायला पाहिजे. प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित या ठिकाणी जे आलेले आहेत हे प्रस्थापितांचे व किती लाड करणार, किती वर्ष त्यांनी सत्ता गाजवली, पण गोंदियाची जी काय बर्बादी राई झाली ती तशीच आहे. आणि म्हणून एक नवीन चेहरा, एक नवीन टीम या गोंदियाच्या विकासासाठी आपल्याला दिली पाहिजे. आणि म्हणून मी जो शब्द देतो तो शब्द पाळतो. आशिष, तुमच्या विधानसभेत किती पैसे दिले? आशिष जयस्वाल यांच्या रामटेकमध्ये Eknath shinde मुख्यमंत्री असताना दोन हजार कोटी रुपयाचा निधी दिला. दोन हजार कोटी.
आणि म्हणून या गोंदियासाठी देखील कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. आणि म्हणून या ठिकाणी चांगले रस्ते पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, शाळा पाहिजे, या ठिकाणी आरोग्य केंद्र पाहिजे, या ठिकाणी नाट्यगृह पाहिजे. हे मला आपल्या प्रशांत कटरे यांनी सांगितलंय. और क्या चाहिए?
फुटपाथ दीजिए, इंडोर स्टेडियम दीजिए बच्चों के लिए.
इंडोर स्टेडियम मुलांना खेळायला पाहिजे, मैदान पाहिजे, फुटपाथ पाहिजे. एक एक करोड रुपया मैंने अभी प्रधानमंत्री जी का जन्मदिन था ना, तभी नगर तेव्हा नगर विकास खात्याकडून एकनाथ शिंदेने सगळ्या नगरपालिकांना गार्डनसाठी एक एक करोड रुपये दिलेत, एक एक करोड रुपये दिले.
जी जी
वो आ गया इधर क्या गायब कर दिया?
अभी आया नहीं, आया नहीं, आया नहीं.
अरे मैं देता है उसका इस्तेमाल होना चाहिए इधर. मैंने इतना निधि दिया है, वो गायब करने वाले कौन है, उनको ढूंढना पड़ेगा.
जी, वो म्हाडाचे घर, म्हाडाचे घर, म्हाडाचे घर,
हा, म्हाडाचे घर, झोपडपट्टी आहे का इकडं?
झोपडपट्टी आहे,
झोपडपट्टी आहे, ती नियमित करू. म्हाडाच्या माध्यमातून त्यांचा पुनर्विकास करू, त्यांना हक्काची घरं देऊ आपण. कारण नगर विकास मंत्री पण मी आहे, गृहनिर्माण मंत्री पण मी आहे.
अंडरग्राउंड सौंदर्यीकरण,
आणि त्याचबरोबर आपण अरे आपण गोंदिया भंडारा पण रस्ता घेतलाय ना समृद्धीमध्ये. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आहे, तेव्हा नागपूर गोंदिया पण आपण समृद्धीमध्ये घेतलेला आहे. तुमचा गोंदियाचा पण विकास होईल. ते डिपार्टमेंट पण M S R D C माझ्याकडे आहे, त्यामुळे मी जे बोलतोय ते करून दाखवणार, जे होणार तेच बोलणार. आणि म्हणून हे इन्फ्रास्ट्रक्चरची बात आहे. रेल्वे उड्डाणपूलचं काम धीमी गती से शुरू है, उसको आशीष जरा जोर लगाओ. रेल्वे मंत्रालयाशी बोलून ते रेल्वे पुलाचं काम करायचं आहे. दोन उड्डाण पूल आपल्याला पाहिजे ट्रॅफिक हे करायला. नगर परिषदची बिल्डिंग जुनी हो गई है. नगर परिषदच्या बिल्डिंगसाठी पण नगर विकास खात्यातून हा एकनाथ शिंदे पैसे देईल आणि चांगलं नगर परिषदेचं ऑफिस बांधू.
अंडरग्राउंड सौंदर्यीकरण.
अंडरग्राउंड ड्रेनेज का बोल दिया ना मैं.
नहीं, और एक रोड है हमारा, बहुत ज़्यादा बरसात में सब बंद हो जाता है.
आणि कुठला तरी एक कुठलं एरिया आहे तिथं एकदा थोडा पाऊस पडला तर कोणचा आहे आणि तिथं पूर्ण पाव पाण्यामध्ये परिसर जातो.
अंडरग्राउंड ड्रेनेज
कोणचा एरिया आहे वो?
वो अपना इधर से माता जस्ट पास.
तिथं पण आपण ड्रेनेजची व्यवस्था करू. पाऊस पडला तरी लोकांच्या घरात पाणी जाता कामा नये याचा देखील व्यवस्था आपण करूया करूया आपण व्यवस्था. इलेक्ट्रिसिटी, जो बिजली की तार है उसको अंडरग्राउंड करना है, अंडरग्राउंड करना है, उसके लिए निधी चाहिए, बरोबर? आणि म्हणून कुठला एक रस्ता आहे तुमचा रेल्वे स्टेशनकडे जाणारा, खूप छोटा आहे, ॲम्ब्युलन्स पण जात नाही, तो रुंदीकरण करायला पाहिजे. त्यांना देखील आपण पुनर्वसन करू, घरं देऊ आणि त्यानंतर त्यांचं हे करू. आणि म्हणून काही लोक म्हणाले इकडे या ठिकाणी की शिवसेना, शिवसेना खरी शिवसेना आणि खोटी शिवसेना. मी आपल्याला एकच सांगतो, आपली शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आहे. शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचाराची आपण पुढे नेतोय. म्हणून महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आपण ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या, साठ जागा जिंकल्या. आणि उबाठाने एकशे दहा लढवून वीस जागा जिंकल्या. मग खरी शिवसेना कोणाची आहे, धनुष्यबाण कोणाचा आहे, हे सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धनुष्यबाणाची शिवसेना, खरं म्हणजे त्याचे उमेदवार प्रशांत कटरे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. अवर्ग नगर परिषद आहे, या ठिकाणी थोडे पैसे जास्ती लागतील, परंतु ते देण्याचं काम आपण करूया. इथं बारमाही नद्या आहेत पण पाणी टंचाई आहे आणि म्हणून वाढीव पाणी पुरवठ्यासाठी ज्या योजना कराव्या लागतील त्या नगर विकासच्या माध्यमातून आपण करूया आणि ते देखील पाण्याचं काम आपण करू. या ठिकाणी गोंदियामध्ये लघु उद्योजक आहे, ते आपल्या इकडे थांबले पाहिजे, बरोबर आहे. आणि त्यांना देखील जे काही सोयी सुविधा आहेत त्या देखील देण्याचं आपण काम करू, कारण रोजगार वाढला पाहिजे, लोकांच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या लाडक्या तरुणांच्या हाताला देखील काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी कटरे, आपले डॉक्टर कटरे बिलकुल काम करतील. आणि त्यांचं बघा, एक साधा माणूस आहे, सज्जन माणूस आहे आणि लोकांनी इतके वर्ष जे काय नगराध्यक्ष बघितले ते आता त्यांना आपल्याला बदलायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की भ्रष्टाचार के नाम से फर्जी दस्तखत के मामले में जेल गए उम्मीदवार को आप चाहेंगे या स्वच्छ चारित्र्य का डॉक्टर कटरे चाहिए? सांगा कोण पाहिजे?
आणि ज्यांचा नगराध्यक्ष काळ विवादात गेला, भांडणात गेला, त्यांना तुम्ही पुन्हा मतदान करणार का डॉक्टर कटरेंना करणार? जोरात बोला. धनुष्यबाणाला मतदान करणार? आणि आणि हे सगळे जे आहेत, हे सगळे जे विषय घेतले मी, हे सगळे विषय या ठिकाणी मार्गी लावणार. हा तुम्हाला शब्द आहे. डॉक्टर प्रशांत कटरे हा अतिशय उत्कृष्ट नगराध्यक्ष म्हणून काम करेल, हा शब्द मी द्यायला आलो आहे. डॉक्टर कटरे आणि त्यांची चौतीस लोकांची टीम, त्यांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे उभा आहे. आणि एकनाथ शिंदे एकदा शब्द देतो तो पाळतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैं कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता.
जय भवानी, जय भवानी.
आणि म्हणून गोंदियात तुम्हाला दोन तारखेला मतदान करायचं आहे. दोन तारखेला मतदान करायचं आहे. बाकी तर निधी सगळा मिळेल तुम्हाला, पण दोन तारखेला फक्त तुम्ही मतदान नाही करणार, तर गोंदियाच्या भविष्याचा फैसला तुम्ही करणार आहात. गोंदियाच्या भविष्याचा फैसला तुम्ही करणार आहात. आणि म्हणून या ठिकाणी गोविंदा गो, गोंदियाचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. कसं करायचं? धुळीचं साम्राज्य ठेवायचं, घाणीचं साम्राज्य ठेवायचं का रस्ते तुटले फुटलेले ठेवायचे? गटार नाही, पाणी नाही, रस्ते नाही. हे बदलायचं आहे ना तुम्हाला? हे बदलने का है ना? परिवर्तन लाने का है? परिवर्तन आणायचं आहे तुम्हाला. परिवर्तन आणायचं असेल तर तुम्हाला बदल घडवायला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, एकनाथ शिंदे शब्द देतो तो पाळतो. जसा लाडकी बहीण योजना शब्द दिला तो पाळला. या पुढे देखील कधीही तुमची योजना बंद होणार नाही हे मी सांगितलेलं आहे. आणि म्हणून जो शब्द मी देतो तो पाळतो. आणि म्हणून माझा माझ्यावर विश्वास ठेवा. बघा, पहिल्यांदा तुमच्या समोर एक अतिशय चांगला अभ्यासू, ज्याला या ठिकाणी विकास करायची, विकासाचा अनुभव आहे, त्याला तुम्ही प्रशांत कटरे यांना मतदान करणार आहात.
आणि म्हणून बाकी सगळे विषय जे आहेत हे बाजूला ठेवा आणि आता एक नवीन सुरुवात तुम्ही करा, एक नवीन पहाट या गोंदियामध्ये उगवा. विकासाला मत द्या. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, शिवसेनेला मत म्हणजे धनुष्यबाणाला मत. आणि म्हणून धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण हे लक्षात ठेवा. तुम्हाला कधीही डॉक्टर प्रशांत कटरे सबका काम करेंगे ना, सगळ्यांचं काम करणार बिलकुल. पहले लोग मिलते थे क्या? पहले नगराध्यक्ष पहिले लोक भेटत होते, पण प्रशांत कटरे तुम्हाला भेटणार, तुमच्याशी बोलणार, तुमच्या समस्या सोडवणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. एवढे लोक गोंदियामध्ये पहिले बार आले, एवढे कार्यकर्ते, माझ्या लाडक्या बहिणी भाऊ, सगळ्यांनी ठरवलं तर येत्या दोन तारखेला समोरच्या लोकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आणि आपल्याला जिंकायचं आहे, विजयाचा गुलाल उधळायचा आहे, विजयाचे फटाके फोडायचे आहेत. आणि तीन तारखेला या ठिकाणी हा एकनाथ शिंदे तुमच्या सोबत गुलाल उधळायला, फटाके फोडायला, आनंद साजरा करायला आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. माझ्या लाडक्या बहिणींना माझी एवढीच विनंती आहे. बघा, लाडक्या बहिणींचं आम्ही सगळं ऐकतो बिलकुल. लाडक्या बहिणींचं काही प्रॉब्लेम असेल, आम्ही बघा आरोग्य विभाग आपल्याकडे आहे, आम्ही एक योजना केली, माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित. कारण या लाडक्या बहिणी आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत. तीन कोटी महिलांची तपासणी केली, तीन कोटी महिलांची, आणि त्याच्यामध्ये दहा ते अकरा हजार आमच्या लाडक्या बहिणींना काही ना काही काही ना काही अशा प्रकारचे आजार निघाले. पण तपासणी केल्यामुळे त्या आजारावर आपल्याला उपचार करता आला आणि दहा अकरा हजार माझ्या लाडक्या बहिणींना बरं करता आलं, त्यांचं कुटुंब सुरक्षित ठेवता आलं. याचा आनंद तुमच्या या भावाला आहे, एकनाथ शिंदेला आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आता उपमुख्यमंत्री म्हणून देखील मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि म्हणून माझ्या सर्व लोकांना सांगतो, हा मालक आणि नोकराचा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आता तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा, एकनाथ शिंदे बनकर काम करो. गाव घरा घरामध्ये जा, लोका लोकांमध्ये जा, शिवसेना वाढवण्याचं काम करा, शिवसेनेचा मान वाढवण्याचं काम करा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की माझ्याकडे अनेक पदं आली, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, M S R D C मंत्री, खूप मंत्रीपद आली, परंतु सगळ्यात मोठं पद मला कुठलं मिळालं सांगू? माझ्या या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मोठी पदवी मला मिळाली, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, एकच विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा असेल, जसं लाडकी बहीण योजना आपल्याला मिळाली तसं आपल्या गोंदियाचा विकास करायचा असेल, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य बदलायचं असेल, चांगलं शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, उद्यान, मैदान सगळं जर पाहिजे असेल तर माझ्या लाडक्या बहिणींना एकच विनंती, तुम्ही जसं विधानसभेमध्ये आपल्या घरच्या सर्व मंडळींना, आमच्या लाडक्या भाऊ दाजींना सांगितलं की आता आम्ही बिलकुल ऐकायचं नाही, तेच काम तुम्हाला या गोंदियाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला करायचं आहे. धनुष्यबाणा समोरचं बटन दाबायचं आहे आणि धनुष्यबाणाला विजयी करायचं आहे, ही विनंती आपल्याला करतो. आणि तुम्ही जे जे सांगाल ते यापुढे या नगरासाठी नगर विकास खात्यातून काही निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द तुमच्या भावाचा. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आझाद समाज पार्टी सोबत अलायन्स झालेले आहे, याचे दोन उमेदवार आहेत, त्यांना देखील आपण सगळ्यांनी मदत करा. पूर्ण पॅनल आपण निवडून आणा. प्रभाग क्रमांक आठ मध्ये ना, प्रभाग क्रमांक आठ. आणि हे सगळे उमेदवार जे आहेत यांची नावं मी घेतो वाचतो दोन मिनिटांमध्ये. नगराध्यक्ष डॉक्टर प्रशांत कटरे, दुसरे पुस्तल पुस्तकलाबाई माने, उपेंद्र लांजेवार, नंदा राऊत, सौरभ रोकडे, माधवी चामट, राहुल पेंढारकर, पिंकी सिंग ठाकूर, रोहित भारद्वाज, फरीन वसीम खान कुरेशी, सारिका दुर्गेश बरईकर, संतोष कामक प्रसाद उमरे, विशाखाताई अरुण वासनिक, अरुण गजभिये, अजय हगरुजी राहुलकर, मंजू मेश्राम, नेहा खंडेलवाल, चंद्रकांत बुद्धे, कमलेश नशिने. ए तुम्ही लोक हात करा ना त्यांना नाव घेतल्यावर. काय असे बसले इकडे बघा, मतं नको त्यांची, मतं पाहिजे ना. मग नमस्कार करा. लक्ष्मी मते, सुरेश ठाकरे, कार्तिक राऊत, नर्मदा बिमटे, नीता उके, राजेश कापसे, सुशीला मुनेश्वर, सुचिता दीप, उपेंद्र दीप, अमिल कांतोडे, माधुरी लारोरकर, रोहिणी बनसोड, निरंजन भगत, चित्रा तायवाडे, लोखंडे. बरोबर आहे?
हो साहेब, बरोबर.
आणि जे कोणी राहिले असतील त्या सगळ्यांना धनुष्यबाणावर मतदान करा बिलकुल. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मी दिलेला शब्द पाळणार आहे आणि तुम्ही दिलेला, तुम्ही मला दोन तारखेला एवढंच सांगा, आपल्या धनुष्यबाण आणि या टीमला आपण विजयी करणार, आपण मतदान देणार. मला हात उंच करून सगळ्यांनी प्रॉमिस करा, हात उंच करून सगळ्यांनी सगळ्यांनी सांगा, हे पॅनल भव्य मताने निवडून येणार. धन्यवाद. तुम्हाला सांगतो, एवढ्या ताकदीने तुमच्या गोंदियासाठी निधी पण देणार, हा पण शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.